नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगिता मनकर. स्वागत आहे तुमचं Yamuna Agro and Consultancy Services या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच भागामध्ये लाल कांदा या पिकाची लागवड झालेली आहे आणि काही ठिकाणी लाल कांदा या पिकाची लागवड अजून देखील चालू आहे. परंतु पाच ते सहा दिवसांमध्ये प्रत्येक ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये पाऊस हा पडत आहे आणि या वातावरणामुळे आपल्याला पुरेशा प्रमाणात सूर्यप्रकाश बघायला मिळत नाही. त्यामुळे पिकाला देखील पुरेशा प्रमाणात सूर्यप्रकाश हा उपलब्ध होत नाही. त्यामुळे कांद्यामध्ये कोलेटोट्रिकम या आजाराची लागण झालेली आपल्याला बघायला मिळते. कोलेटोट्रिकम म्हणजे आपण याला पीळ पडणं म्हणू शकतो, स्प्रिंग म्हणू शकतो किंवा कांदा वेली जाणं म्हणू शकतो. आता कांदा वेली जाणं म्हणजे काय, तर या वातावरणामुळे जमिनीमध्ये गारवा निर्माण होऊन नायट्रोजनचे प्रमाण हे वाढते आणि कांदा हा वेली जातो. या सर्वांवर उपचार म्हणून मी तुमच्यासाठी दोन रामबाण उपाय घेऊन आलेले आहेत. एक म्हणजे एम्पेरियर ॲग्रो सोल्युशनचे प्रोटेक्ट नाईन्टी सिक्स तीन ग्रॅम आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे एम पंचेचाळीस दोन ग्रॅम आणि फायटोचार्ज दोन एम एल प्रति लिटर पाण्यामध्ये. हे नायट्रोजनचे प्रमाण वाढल्यामुळे कांदा हा वेली जाण्याचे प्रमाण आपल्याला बघायला मिळत आहे, जेणेकरून आपल्याला फॉस्फरस हा पिकाला अवेलेबल करून द्यायचा आहे आणि फॉस्फरस अवेलेबल झाल्यामुळे पिकाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. प्रोटेक्ट नाईन्टी सिक्स हे फंगीसाईड बेस काम करते, पिकाला ताणतणावातून बाहेर काढण्याचं देखील काम करते आणि पिकाला फॉस्फरस अवेलेबल झाल्यामुळे फोटोसिंथेसिसचं काम हे पीक चांगल्या प्रमाणात करते. आणि अशा या वातावरणामध्ये आपण प्रोटेक्ट नाईन्टी सिक्स, एम पंचेचाळीस आणि फायटो चार्ज हा स्प्रे घ्यावा. आणि दुसरा रामबाण उपाय म्हणजे या वातावरणामध्ये बुरशीजन्य आणि कवकजन्य या दोन्ही प्रकारच्या आजारांपासून कांद्याला वाचवण्यासाठी आपण डीकोर दोन ग्रॅम आणि त्यामध्ये घ्यायचे आहे नॉन आयोनिक स्टिकर. या दोन्ही उपायांमुळे आपण आपल्या कांदा या पिकाचे संरक्षण करू शकतो. अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ मी दहा दिवसांच्या अंतराने घेऊन येत आहे आणि अशाच प्रकारे बाकी देखील दुसऱ्या देखील पिकांमधील डाळिंबातील असतील, ब्रोकोली असेल, फ्लावर असेल, एक्झोटिक व्हेजिटेबल असेल किंवा दुसऱ्या प्रकारचे हॉर्टिकल्चर क्रॉप असेल, असे व्हिडिओ मनकर सर आपल्यासाठी घेऊनच येत असतात.
तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात, तुम्हाला त्याचा रिझल्ट कसा येतो हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायला तुम्ही विसरू नका. आणि
Yamuna Agro and Consultancy Services या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आमचा व्हिडिओ शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच पाठवा, शेअर करा. धन्यवाद.